नमस्कार मित्रो, आशिया खंडातल्या पश्चिम भागात अरबस्तानच्या वाळवंटाच्या उत्तरेकडे, उत्तर पूर्वेकडे म्हटलं तरी चालेल, अशा भागात ओमान, कतर, दुबई आणि प्रत्यक्ष अरबस्थानात असणारा सौदी अरेबिया ह्या प्रदेशात भारतीय लोक, त्यात हिंदू आणि मुसलमान दोघं आहेत, मोठ्या प्रमाणात नोकरी करतात. तिथले जे उद्योग आहेत, जास्त करून तेलाच्या खाणी आणि तेलाचा कारभार या प्रदेशात मोठ्या प्रमाणात होतो. <clears throat> त्या ठिकाणी <clears throat> भारतीय माणूस नोकरी करण्यासाठी गेला आहे. पण विशेष म्हणजे ओमान, कतर, दुबई आणि सौदी अरेबिया ह्या प्रदेशात लाखो लोक काम करतात, पण कुठेही हिंदू मुसलमानांमध्ये दंगली होत नाही, कुठेही त्यांच्यात भेदभाव दिसत नाही, कुठेही मुसलमान माणूस हिंदूंना किंवा हिंदू माणूस मुसलमानांना कसल्याही प्रकारे गैरवर्तन करताना दिसत नाही. जे भारत, बांगलादेश आणि पाकिस्तानात रोजच्या दंगली, रोजचे वादविवाद, रोजचे अशा काही घटना की ज्यांना हिंसक वळण मिळतं, ज्यांना दंगलीमध्ये त्यांचा समावेश होईल आणि विशेष म्हणजे धार्मिक दंगली असं आपण ज्यांना म्हणू, असे प्रकार भारत, पाकिस्तान आणि बांगलादेश. आज तर बांगलादेशमध्ये जे अराजक माजलं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंदूवर अत्याचार करण्यात आले, त्यांचे घरं जाळण्यात आले, त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास देण्यात आला. असा प्रकार सौदी अरेबिया किंवा ह्या इतर जे देश आहेत, ओमान, कतार आणि दुबई ह्यात असं का घडत नाही? का नोकरीसाठी जाणारा व्यक्ती आपलं पोट भरण्यासाठी जातो, दोन पैसे कमवून घरी आणण्यासाठी त्याचा प्रयत्न करतो, म्हणून तो धार्मिक बाबतीत, तो धर्माच्या बाबतीत भाग घेत नाही आणि आपली नोकरी भली आणि आपण भली असं त्याचं वर्तन असतं. असं जरी आपण म्हटलं तरीही किती शांतता आहे त्या देशामध्ये. का तिथलं सरकारचं प्रशासन, तिथली सिक्युरिटी, तिथले कायदे असे कडक आहेत की या गोष्टींना, धार्मिक बाबींना त्या ठिकाणी वाव मिळत नाही. का तिथले अरब बाकी मुस्लिमांपेक्षा वेगळे आहेत, ते व्यापारी वृत्तीचे आहेत, ते व्यावसायिक आहेत, त्यांना आपला देश की ज्या देशामध्ये सगळं वाळवंट आहे, ज्या देशामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे, ज्या देशामध्ये पिकं, ज्या देशामध्ये अन्नधान्य फारसे पिकत नाही, असा प्रदेश संख्येने जरी लोकसंख्येने तो कमी असला तरी जगण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात व्यापार सुरू केला आणि ईश्वराने किंवा त्यांच्या अल्लाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तेलाच्या विहिरी त्यांना भेट दिल्या आणि त्या विहिरीवर तिथल्या पूर्ण देशाचं अर्थकारण होत असतं. तर अशा वेळेस वेगवेगळ्या भागातून, मग फक्त ते भारत किंवा पाकिस्तान किंवा बांगलादेशमधून नव्हे तर जगभरातून लोक त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावर कामाला आहेत. त्यात विशेष म्हणजे भारतीय लोकांचा भरणा सगळ्यात जास्त आहे. कारण पाकिस्तानचे यूट्यूब चॅनल जेव्हा आपण बघतो तेव्हा पाकिस्तानचेही लोक सांगतात की त्या ठिकाणी भारतीय लोकांना फार मान आहे, भारतीय लोक प्रामाणिकपणे काम करतात, ते लबाडी, ते चोरीमारी फारसं करत नाही. आणि असे कितीतरी पाकिस्तानी लोक आहेत की ते सांगतात की भारतीय हिंदू आणि पाकिस्तानी मुसलमान हे स्वतःला बंधू एकमेकांचे समजतात आणि मित्रत्वाच्या नात्याने राहतात. जर हे खरं असेल तर मग भारतात काय झालं? भारतातही मुसलमान हिंदू गुण्यागोविंदाने सुखाने आणि हा देश प्रगती करावा, हा देश पुढे जावा यासाठी प्रयत्न करताना का दिसत नाही? जर हे छोटे छोटे देश, वाळवंटी प्रदेशवाले देश जर व्यापार, उद्योग, व्यवसाय याच्यामागे लागत असतील आणि त्याच्याने आपला देश प्रगत करण्याचा प्रयत्न करत असतील तर मग भारतीय मुस्लिमांना तसंच पाकिस्तानी मुस्लिम आणि बांगलादेशच्या मुस्लिमांना असं का करता येत नाही? याच्यामागचं नक्की कारण काय असावं? का ज्या ज्या प्रदेशामध्ये संख्येने बहुसंख्य होत जाणारे लोक हे नेहमी अल्पसंख्याक किंवा अल्पसंख्याक असणारे लोक हे बहुसंख्य असणाऱ्या लोकांवर सतत कुरापती काढत असतात आणि बहुसंख्य लोक, त्यात भारतीय लोक फारसे येत नाही, कारण आजही भारतात बहुसंख्य हिंदू आहेत, पण तरीही त्यांनी कधीही मुसलमान समाजावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला नाही, जो आज बंगाल आणि पाकिस्तानमध्ये घडतो. म्हणजे जगात ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे त्या सगळ्या ठिकाणी असं घडतं असं नाही, कारण तसं राहिलं असतं तर आफ्रिकेतले बरेचसे देश मुस्लिम आहेत, पण तिथेही फारसं काही अशा प्रकारे दंगली किंवा धार्मिक वंशवादावर काही वेगवेगळे वादविवाद होताना दिसत नाही. आणि आपल्यासमोर मी तुम्हाला जे सांगितलं, ओमान, कतर, दुबई आणि सौदी अरेबिया हे तर मुस्लिम बाहुल्यवाले देश आहेत, पण ते कधीही अल्पसंख्याकांना अशा पद्धतीने त्रास देताना दिसत नाही.
विशेष म्हणजे सौदी सरकार, दुबई, कतर या देशांनी आज तर एवढ्या प्रमाणात धर्मनिरपेक्ष विचार व्यक्त करायला सुरुवात केली, आचरणात आणायला सुरुवात केली की त्यांनी भारतीय संस्कृती, त्यांचे धर्मग्रंथ महाभारत, रामायण हे त्यांच्या अभ्यासक्रमात घेतले आणि तिथल्या विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृती शिकवण्याला सुरुवात केली. त्याचप्रमाणे तिथं मंदिरंही बांधण्यास परवानगी देण्यात आली आणि काही मंदिरं त्या ठिकाणी उभे राहिले. नुकत्याच मागे मोदीने कतरच्या सरकारकडे जाऊन आणि कतर प्रदेशात जाऊन तिथलं मंदिराचं उद्घाटन केले. आता दुबईलाही ते बांधकाम मंदिरात चालू आहे आणि सौदी अरेबियालाही मंदिर उभे करण्यात आलेलं आहे. तर असे एवढे चांगले प्रदेश जर असं मुस्लिम समाज, तिथला अरब एवढा चांगला वागत असेल तर आपल्या भारतीय समाजामध्ये, आपल्या देशामध्ये आपण अशा पद्धतीने का गुन्ह्या गोविंदाने नांदू नये? नमस्कार.